Hello students, today we'll look at the lesson of The Mouse Merchant, subject for class six standard. Once a rich merchant was scolding his lazy son. एकदा एक श्रीमंत व्यापारी त्याच्या मुलाला खडसावत होता. I gave you so much money to start a business and yet you have not earned anything. तो म्हणत होता, मी तुला व्यवसाय सुरू करण्यासाठी एवढे पैसे दिले, तरीही तू त्यापासून काहीच कमवलं नाहीस. You are good for nothing. Look at this dead mouse. A capable man a start a business even with something as useless as this. तू अगदी कुचकामी आहेस. तू या मेलेल्या उंदराकडे पहा. एखादा कार्यक्षम माणूस एखाद्या अशा निरुपयोगी वस्तूपासून सुद्धा एखादा व्यवसाय सुरू करू शकतो. Somdatta, who was a poor orphan boy, heard his words. He went in and requested the merchant, "Please lend me this mouse as a capital and I will try my luck." Somdatt हा एक अनाथ आणि गरीब मुलगा. त्याने त्याचे हे शब्द ऐकले. तो व्यापाऱ्याकडे गेला. तो व्यापाऱ्याला म्हणाला, कृपया मला हा उंदीर तुम्ही भांडवल म्हणून उसना द्याल का? मी माझे यावरती नशीब आजमावतो. The merchant burst out laughing, but still he gave the mouse to Somdatta and took the receipt that Somdatta wrote out to him. तो व्यापारी सोमदत्तच्या बोलण्यावरती मोठमोठ्याने हसू लागला. तरीसुद्धा त्याने तो उंदीर सोमदत्तला दिला आणि सोमदत्तने त्याला लिहून दिलेली पावती घेतली. Somdatta was walking down the street with the dead mouse in his hand when another shopkeeper called him. Somdatt तो मेलेला उंदीर घेऊन रस्त्याने चालला होता. त्याचवेळी दुसऱ्या एका दुकानदाराने त्याला बोलावले. Come here, boy, I need the mouse to feed my cat. I will give you two handful of gram for it. Somdatta accepted the gram. तो दुकानदार त्याला म्हणाला, मुला इकडे ये. तो उंदीर मला माझ्या मांजरासाठी खाऊ घालण्याकरता पाहिजे आहे. मी त्याकरता तुला दोन मूठभर हरभरे देतो. सोमदत्तने ते हरभरे स्वीकारले.
At home, Somdatta roasted the gram well. Then he took a pitcher of water and stood at the crossroads with his gram and the water. He waited for a long time. Somdatt घरी गेला. त्याने ते हरभरे चांगले भाजले. त्यानंतर त्याने त्याचे चणे तयार केले. त्याने पाण्याची एक सुरई घेतली. त्याच्या त्या हरभऱ्यांसह आणि पाण्यासह तो रस्त्याच्या एका कडेला उभा राहिला. त्याने खूप वेळ वाट पाहिली. In the evening, when the labourers were returning from the wood, they saw the boy with roast gram and water. Somdatta offered them the gram and water politely. संध्याकाळी जंगलातून परत येणारे मजूर त्यांनी भाजलेले ते हरभरे आणि सोमदत्तला पाणी घेऊन पाहिले. सोमदत्तने त्यांना ते नम्रपणे हरभरे आणि पाणी दिले. But we have no money. Two sticks of wood is all can give. मजूर म्हणाले, सोमदत्त, आमच्याकडे तुला देण्यासाठी पैसे नाहीत. या लाकडाच्या दोन काठ्या आम्ही तुला देऊ शकतो. That's a good payment for this simple fare, exclaimed Somdatta. माझ्या या साध्याशा भोजनाकरता ही माझ्यासाठी खूप चांगली बिदागी आहे, सोमदत्त म्हणाला. By accepting two sticks from each labourer, Somdatta collected a small bundle of sticks. He took the bundle to the market, sold it and bought some more gram with it. सोमदत्तने प्रत्येक मजुराकडून दोन दोन काठ्या घेतल्या. त्याची एक छोटीशी मोळी तयार केली आणि त्याने ते बाजारामध्ये विकून आणखी काही हरभरे घेतले. Somdatta did this every day. Somdatta हे नेहमी करू लागला. He became well known among the labourers as a nice boy who offered tasty gram and refreshing water just for a couple of sticks. केवळ दोन काठ्यांसाठी चवदार हरभरे आणि ताजे थंडगार पाणी देणारा सोमदत्त सर्व मजुरांमध्ये प्रसिद्ध झाला. त्यांच्यापैकी अनेक जण जंगलातून परत येताना त्याचे हरभरे रोजच्या रोज विकत घेऊ लागले. सोमदत्तला दर दिवशी काठ्यांच्या अनेक मोळ्या मिळू लागल्या. आता त्याला अनेक ग्राहक देखील मिळू लागले. Once, when Somdatta was selling the sticks in the market, he met a potter. He needed wood to the burn in his furnace. In return for the sticks, he gave Somdatta pots for his gram and a few pitchers for the water.
एकदा सोमदत्त बाजारात काठ्या विकत असताना त्याला एक कुंभार भेटला. कुंभाराला त्याची मातीची भांडी जाळण्याकरिता लाकडांची गरज होती. कुंभाराने लाकडांच्या बदल्यात सोमदत्तसाठी काही मातीची भांडी आणि पाण्यासाठी काही सुरया देऊ केल्या. Somdatta did not waste any money. He worked hard to sell the wood in the morning and the gram in the evening. One day he had enough money to buy all the wood from the laborers. He sold it at a good price in the market. After some time he even set up his own shop in the market. सोमदत्तने एकही पैसा वाया घालवला नाही. तो रोज सकाळी लाकड्या विकण्याकरता आणि संध्याकाळी हरभरे विकण्याकरता खूप मेहनत करू लागला. एका दिवशी त्याच्याकडे त्या मजुरांकडून सर्वच्या सर्व लाकडे विकत घेण्याएवढे पैसे जमा झाले. मजुरांकडून सर्व लाकडे घेऊन त्याने ती बाजारात चांगल्या किमतीने विकली. काही दिवसानंतर बाजारपेठेत त्याने स्वतःचे दुकान थाटले. He was always polite to his customer. Some of them paid him cash while others paid him in kind. They gave him whatever articles they could offer. Somdatta always found some way of selling the articles to those who needed them. तो त्याच्या ग्राहकाशी नेहमी नम्रपणे वागत असे. ग्राहकांपैकी काही जण त्याला रोख पैसे देत, तर काही जण त्याला चांगल्या वस्तूंच्या स्वरूपात किंमत देत असत. ज्या ज्या वस्तू त्यांना देता येऊ शकतील त्या त्या वस्तू लोक देऊ लागले. सोमदत्तसुद्धा नेहमीच त्या वस्तू गरज असलेल्या लोकांना विकण्याचा कोणता तरी मार्ग शोधत असे. After a few years, Somdatta became a wealthy merchant in the town. One day he asked the goldsmith to make him a small golden mouse. He took the mouse to the rich merchant. काही वर्षानंतर सोमदत्त शहरातील एक श्रीमंत व्यापारी बनला. एके दिवशी त्याने सोनाराला एक लहान सोन्याचा उंदीर तयार करायला सांगितला. तो उंदीर तो त्या श्रीमंत व्यापाऱ्याकडे घेऊन गेला. I had borrowed a dead mouse from you a capital many years ago. Today I have come to return it. Please accept this golden mouse. Somdatt म्हणाला, बऱ्याच वर्षापूर्वी मी तुमच्याकडून भांडवल म्हणून एक मेलेला उंदीर उसना घेतला होता. आज मी तो तुम्हाला परत करायला आलो आहे. कृपया हा सोन्याचा उंदीर तुम्ही स्वीकारा.
The rich merchant was greatly surprised. He had a beautiful and intelligent daughter. She was so impressed with Somdatta's business skill that she asked her father if she could marry him, and he agreed. Thus, Somdatta, who was a poor orphan boy, earned money and respect due to his intelligence, hard work and politeness. श्रीमंत व्यापारी सोमदत्तच्या या कौशल्यावरती खूप प्रभावित झाला. व्यापाऱ्याची मुलगीसुद्धा त्याच्या या कौशल्यावर खूप प्रभावित झाली आणि तिने त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. व्यापाऱ्याने सुद्धा तिला परवानगी दिली. व्यापाऱ्याने स्वतःच्या मुलीसोबत सोमदत्तचे लग्न लावून दिले. अशा प्रकारे गरीब अनाथ असलेला सोमदत्त त्याची बुद्धिमत्ता, मेहनत आणि नम्रता यामुळे त्याला पैसा आणि सन्मान मिळाला. It is not known whether the rich man's son learned any of skill from Somdatta. त्या श्रीमंत माणसाचा मुलगा सोमदत्तकडून काही कौशल्य शिकला आहे की नाही ते समजले नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण The mouse Merchant, उंदराचा व्यापारी हा पाठ पाहिला. विडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.